भारतानं बालाकोटमध्ये केलेल्या Air Strike मध्ये जैश ए मोहम्मदचा तळ उद्ध्वस्त झाला. या हल्ल्यावेळी या भागात 300 मोबाईल सक्रिय होते असं नॅशनल टेक्निकल रिसर्च ऑर्गनायझेशन या संस्थेच्या पाहणीत समोर आलंय. NTROनं दिलेल्या माहितीच्या आधारावरच हवाई दलानं दहशतवाद्यांच्या तळावर Air Strike केला होता. दहशतवाद्यांच्या 300 मोबाईल्सचा पुरावा. बालाकोटमध्ये Active होते 300 मोबाईल्स. NTROला मिळाली होती माहिती. NTROच्या माहितीनंतरच Air Strike. बालाकोटमधल्या Air Strike मध्ये किती अतिरेकी ठार झाले याबाबत पुरावे मागितले जात आहेत. आम्ही जे लक्ष ठेवलं होतं ते साध्य झालं असं भारतीय लष्करानं यापूर्वीच स्पष्ट केलंय. विशेष म्हणजे कारवाई झाली त्यावेळी बालाकोटमध्ये 300 मोबाईल Active होते. ही माहिती राष्ट्रीय तांत्रिक संशोधन संस्थेला मिळाली होती.
कितने मारे गए बताओ? अरे हमसे क्यों पूछते हो? NTRO surveillance system है भारत का माना जाना ऑथेंटिक। NTRO ने कहा है कि जब वहां पर हमला हुआ इंडियन एयरफोर्स के जवानों ने, पायलट ने जब वहां पर बम गिराए, उसके पहले वहां पर 300 मोबाइल फोन Active थे। अब कल्पना कर लो कितने मारे गए। ये नंबर हमको बतलाने की कोई जरूरत नहीं है।
Air Strike करण्यापूर्वी NTROनं दहशतवादी तळांवर देखरेख ठेवायला सुरुवात केली होती. या माहितीनंतरच Air Strike झाल्याची माहिती सूत्रांकडून मिळतेय.
हे सॅटेलाइटच्या मदतीने दहशतवाद्यांवरती लक्ष ठेवतात. हे इतर म्हणजे ज्याला इंटरसेप्शन म्हणते, मोबाईल ऐकून त्यांच्यावरती लक्ष ठेवतात. तर त्यांनी हे असं शोधलं की 300 मोबाईल या टार्गेटच्या भागामध्ये होते आणि प्रत्येक मोबाईलची सिग्नेचर ही वेगळी असते, नंबर हा वेगळा असतो, हे आपल्याला कळून येतं. म्हणजे याचा अर्थ त्या भागामध्ये 300 किंवा त्याच्या आसपास दहशतवादी असावेत. 4 बिल्डिंग तोडल्या गेल्या, त्यामुळे त्याच्यामध्ये जे होते लोक ते या तर मारले गेले किंवा जखमी झाले.
Air Strike मध्ये किती अतिरेक्यांचा खात्मा झाला हा प्रश्न पुढचे काही दिवस चर्चेला जाणार हे नक्की. मात्र NTRO संदर्भातील माहितीमुळे या ठिकाणी मोठ्या प्रमाणावर अतिरेकी सक्रिय होते या दाव्याला पाठबळ मिळालंय असं म्हणायला वाव आहे. Bureau report, Saam TV.